लातूरफाटा येथे विजेचा तार पडल्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात. 4 दिवस झाले तरी महावितरणच्या कर्मचाऱ्याचे घटनेकडे दुर्लक्ष. एखाद्याचा जीव गेल्यानंतर येणार आहे का प्रशासनाला जाग?
नाव गुणाजी जयराम कोल्हे, राहणार सिडको. आमचा हा लातूरफाटा पॉईंटचा टॅक्सी पॉईंट लातूरफाटा, इथं MSCBचा तार पडलेला आहे. सांगून 4 दिवस होत आहे, वारंवार सांगून बी इथं कोणी ऑफिसर येत नाही. या करंटला ॲक्शन कोणी घेत नाही. अगर याला शॉर्ट लागला, कोणी जर वारलं तर याचा भरपाई देणार कोण? पुरे ड्रायव्हर, कंडक्टर कोणचे लोक येतात इथं, तरी ह्या तारावर कोणी लक्ष देत नाही.
मंदिराचं दर्शन घ्या.
मंदिराच्या दर्शनाला लेकरं बाळं पण येतात, तरी ह्या तारावर कोणी लक्ष देत नाही.
पत्रकार बोलतो अजित पाटील. सिडको भागामध्ये या ठिकाणी विजेचा तार पडलेला आहे. या ठिकाणी शेकडो लोक या ठिकाणी ड्रायव्हरचा व्यवसाय करतात, गाड्याने भाड्या लावतात. या ठिकाणी हजारो लोक दर्शनासाठी येतात मारुतीच्या मंदिरामध्ये.
आले सर आमचे स्टाफ.
मी काय म्हणतोय सर, हे वारंवार तुमच्याकडे सांगून तक्रार करून सुद्धा या ठिकाणी तुमचे कर्मचारी येत नाहीत. एखाद्याचा जीव गेल्यानंतर तुमच्या प्रश्नात जाग येणार आहे का?
नाही नाही, आलेत सर तिथं आलेत कर्मचारी आले.
कुठे आले? मी या कर्मचारी इथं थांबून एकही उपस्थित नाहीये. तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हर लोक वारंवार तक्रारी करतायत, दुर्लक्ष करताय का? जीव गेल्यानंतर तुमचा जाग येणार आहे का सर?
अहो सर, मला
यांचा जीव गेल्यानंतर जिम्मेदार कोण येणार आहे? मला या ठिकाणी सांगा. तुमचं प्रशासन येण्यासाठी तार पडून किती दिवस झाले?
4 दिवस.
4 दिवस झाले लोक सांगतायत तार पडून. तुम्हाला आतापर्यंत कसं काय जाग येत नाही या ठिकाणी?
अहो सांगितलेच नाही तो सर कोणी आम्ही.
अहो 4 दिवस झाले सांगतायत, लोक आहेत माझ्यासमोर शेकडो या ठिकाणी लोक नागरिक आहेत या ठिकाणी.
सांगितलं सर, सांगितलं नाही.
गोरगरीब लोक ज्यांचा हातावरती पोटा आहे, सर्वसामान्य लोक सर या ठिकाणी आहेत, त्यांचा ड्रायव्हरचा व्यवसाय आहे सर. कृपया तुम्हाला विनंती आहे, तातडीने दखल घ्यावी, नाहीतर उद्या तुमच्या आपोषण बसून येऊन बसावं लागेल आम्हाला.
अहो सर, तिथं तार मला फुटलेला एक तासाखाली कॉल आलता फक्त.
अहो 4 दिवसापासून सांगतायत तुम्हाला अजून.
नाही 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 नाही, सांगितलं म्हणून मला सांगितलं नाही कोणाला.
हे तार करंट, या ताराला करंट चालू आहे, या ताराला करंट चालू आहे का? धक्का लागत एखादा माणूस मरेल ना या ठिकाणी.
अहो तिथं आमचे स्टाफ आले, मी बोलतो
फक्त तुमचं लाईट खातं फक्त लोकांकडून पैसे वसूल करण्यासाठीच आहे का? लोकांकडून पैसे वसूल करायचं नाही तर लाईट कट करा, एवढं तुमच्या खात्या मर्यादित आहे का?
नाही नाही, तसं काही नाही. तिथं आलेत आमचे स्टाफ, मी बोलतो का.
इथं नागरिक आहे, त्यांना सगळेजण बोलतात सर. किती दिवस झाले जाऊन?
4-5 दिवस झाले.
4 दिवस झाले सांगता सगळे. एक नाही इथं 10-15 नागरिक आहेत या ठिकाणी, हजारो शेकडो गाड्या लागलेल्या आहेत, पोटा हातावर त्यांचा पोटाचा व्यवसाय आहे.
कोणाला सांगितलं सर? कल्पनाच नाही ना मला. तार फुटला म्हणून कोणाला?
कोणा वाघमारे सर, काय कर्तव्य करताय तुम्ही? फक्त शासनाचे पगार उचलून घेताय का
अहो नाही हो, आम्ही बघताना फोन आला
देखरेख कोणाची?
सर? हे बघा, सर्वप्रथम या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो या ठिकाणी. या ठिकाणी तार पडलेला आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू आहे सर या ठिकाणी.
आले तिथं 5 मिनिटं थांबा.
अजून कोणी चाललाय? तातडीने करून पाठवा या ठिकाणी, नाही तर उद्या तुमच्यावर कारवाई करावं लागेल आम्हाला.
ठीक आहे, पाठवतो.
लगेच पाठवा कर्मचाऱ्याला.